आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब उद्या सकाळी 7:45 वाजता पुण्याहून निघून 8:45ला ते नांदेडला विमानाने येणार आहेत. तिथून ते नरसिंह नामदेव, नामदेव महाराजाचं जन्मगाव, नामदेव महाराज समाधी, त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेणार आहेत. ट्रस्टी लोकांशी चर्चा करणार आहेत आणि त्यानंतर ते हिंगोली शहरामध्ये जवळपास 24-25 वर्षानंतर त्यांचं आगमन या ठिकाणी होणार आहे, म्हणून अनेक जणांचा उत्साह आहे. आमचे आजोबा श्री माणिकरावजी देशमुख टाकळगावकर, ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी, यांना 100 वर्ष पूर्ण झाल्यामुळं या ठिकाणी जन्मशताब्दी सोहळा या ठिकाणी त्यांचा आयोजित केलेला आहे. त्या सोहळ्याच्या कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार. आमच्या हॉटेल शांतीचं उद्घाटन आदरणीय नितीश शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे.
मान्यवर कोण कोण आहेत?
त्यांच्यासोबत जयंतराव पाटील साहेब, मेघनाताई बोर्डीकर, सूर्यकांताताई पाटील, दांडेगावकर साहेब, वरपुडकर साहेब, बोर्डीकर साहेब, त्याच्यानंतर तुमचं सर्व हिंगोली जिल्ह्यातले आमदार, खासदार, सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार.
आपण
नाही नाही, हे कार्यक्रम कोणी पक्षाचा नाही, हा कार्यक्रम आमचा कौटुंबिक कार्यक्रम आहे. आमचे पाहुणे रावणे, आमच्या जवळचे स्नेहमित्र सगळेजण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.